नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपल्या जेवणामध्ये काही चमचमीत नाही, गोड नाही, एकदम साधं सोपं हलकं आणि अगदी तोंडाची आणि जिभेची चव वाढवणारी रोजच्या जेवणातली आज आपण साधी आणि खरीखुरी थाळी इथे बनवून घेणार आहे. तर चला पटकन कोणताही वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं मी इथे मसूरची अख्खा जो मसूर असतो तो इथे एक वाटी घेऊन स्वच्छ धुवून थोडंसं मीठ घालून शिजून घेतलेला आहे. मसूर शिजवताना थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं म्हणजे मसूर पटकन शिजला जातो. तर इथे बघू शकताय छान असा शिजला गेलेला आहे. पूर्ण असा गाळ होईपर्यंत नाही शिजवायचा आपल्याला, तर थोडासा तो अख्खा ठेवायचा आहे. तर इथे आपण भाकरी चुरून खाण्यासाठी अख्ख्या मसूरची आमटी बनवणार आहे. एक कांदा, एक टोमॅटो, कढीपत्ता घेतलेला आहे, थोडेसे आल्याचे पातळ काप, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर मी इथे आपल्याला हे साहित्य लागणार आहे. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं आहे. जिरी मोहरी घालून तडतडली की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, कांदा आणि कढीपत्ता घालून आपल्याला कांदा हलकासा तेलामध्ये परतून घ्यायचा. इतकाही काळा करायचा नाही आणि पूर्णही कच्चा ठेवायचा नाही, तर त्यामधला आपल्याला भाग कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर बघू शकताय जास्त लाल झालेला नाही, कच्चा नाही, पण व्यवस्थित शिजला गेलेला आहे. टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला वर खाली करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मीठ घातलेले. टोमॅटो तेलामध्ये परतत असताना त्यामध्ये मीठ घातलं की टोमॅटो पटकन तेलामध्ये शिजला जातो. त्यानंतर ना मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. इथे लाल तिखट घातलेले आहे, हळद घातलेले आहे, थोडासा हिंग घातलेला आहे, गरम मसाला घालायचा आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि जो आपण घरी बनवलेला मिक्स मसाला असतो तो 1 चमचा घातलेला आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची. तुमच्याकडे जितकी आहे तेवढी तुम्ही थोडीशी घातली तरी चालेल. आणि त्यानंतरनं जे आपण मसूर शिजून घेतलेली आहे त्या मसूरचं पाणी आपल्याला यामध्ये 2 पळ्या घालून व्यवस्थित मसाला आपल्याला इथे हलवून घ्यायचा. हलवल्याच्या नंतरनं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला इथे परतून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, मसाला पण चांगला परतला जातो, कांदासुद्धा व्यवस्थित शिजतो आणि टोमॅटोचा पूर्ण असा गाळ तयार होऊन एक ग्रेव्ही तयार होते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शिजून घेतलेली मसूर यामध्ये घालायची, पाणी घालायचं आहे. आता आपण ही मसूरची आमटी भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी सुद्धा बनवतोय, भाताबरोबर सुद्धा खाता आली पाहिजे म्हणून ही आमटी आपण इथे पातळ बनवलेली. अख्खा मसूर वेगळा आहे, मसूरची आमटी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे, आमटी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आमटीला एक चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी आली की 5-6 मिनटं आमटी तशीच उकळती ठेवायची, म्हणजे आमटी व्यवस्थित अशी उकळली जाते. तर इथे झाली आपली मसूरची आमटी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर एक सुकी भाजी बनवून घेणार आहे, भेंडीची भाजी सुकी बनवून घेणार आहे. मागचे पुढचे देठ काढून घेतलेले आहे आणि एकदम सगळ्या भेंड्या हातात धरून अशा सुरीने कटकट कटकट कापून घेतलेल्या आहे. त्यामुळे काय होतं, आपला वेळ जो असतो तो वेळ वाचला जातो आणि भेंडीसुद्धा अगदी पटकन चिरून होते. तर इथे भेंडी चिरून झालेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं, थोडीशी जिरी आपल्याला यामध्ये घालायची आहे. जिरी घातली की आलं, लसूण, हिरव्या मिरचीचा आणि जिरीचा जो ठेचा मी इथे बनवून घेतला होता तो इथे घालायचा आहे. तुम्ही इथे लाल तिखट किंवा हिरव्या मिरच्या चिरून घातल्या तरी चालेल. हळद हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे, कोथिंबीर घालायची, व्यवस्थित 2 मिनिटभर बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं चिरून घेतलेली भेंडी यामध्ये घालायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची. आता भेंडी शिजवताना भेंडीवरती झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर भेंडी अशी जास्त शिजली जाते किंवा भेंडी काळपट पडते, भेंडीचा जो कलर आहे तो बदलला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे भेंडीची भाजी बनवताना भेंडी जास्त शिजवायची नाही, थोडीशी ती कचवट ठेवायची, म्हणजे ती खाताना सुद्धा एकदम छान लागते, जास्त अशी चिकट होत नाही. आणि झाकण न ठेवल्यामुळे भेंडी चांगली हिरवीगार अशी बनते. भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. एक वाटी तांदूळ घेतलेले, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि कुकरला आपल्याला भात इथे शिजवून घ्यायचा आहे. अगदी 4 शिट्ट्यांमध्ये भात व्यवस्थित शिजला जातोय. भात होईपर्यंत आपण इथे भाकरी बनवून घेणार आहे. आजची भाकरी आपली बाजरीची नाही आहे, ज्वारीची भाकरी आहे. पीठ मळून घ्यायचं. बाजरीच्या आणि ज्वारीच्या पिठामध्ये एक फरक आहे. बाजरीचं पीठ मळताना पाणी कमी लागतं आणि ज्वारीचं पीठ मळताना पाणी जास्त लागतं, हे लक्षात घ्या. पीठ मळून घेतलं, आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे आणि मस्त अशी गोल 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 गरगरीत भाकरी इथे थापून घ्यायची. भाकरी थापताना आपल्याला ती पातळ थापायची, म्हणजे ती जास्त अशी मऊ होत नाही, तर थोडीशी तिला कडकपणा येतो. पाणी लावून घेतलं, पाणी थोडंसं सुकलं की मग भाकरी आपल्याला इथे उलटी करून घ्यायची, चांगली भाजून घ्यायची खालच्या साईडने आणि मग उलटी साईड आपल्याला चांगली इथे भाजून घ्यायची. मस्त अशी टम फुगली गेलेली, छान पाचली गेलेली, भाजली गेलेली अशी ज्वारीची भाकरी आपली बनवून तयार झालेली. मस्त अशी दुपारच्या जेवणाची ही थाळी बनवून घेऊया. मस्त आमटी इथे मसूरची ठेवले, हिरवीगार अशी भेंडीची भाजी, गरमागरम ज्वारीची भाकरी, गरमागरम भात आणि तोंडी लावायला तुम्ही इथे पापड, लोणचं, कांदा तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घेऊ शकता. थाळी तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक मात्र नक्की करायचं आणि तुम्हाला ही साधी साधी खरीखुरी थाळी कशी वाटली हे कमेंट करून सांगायचं.